नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ankush patil श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. महाराष्ट्रातील संपूर्ण विद्यार्थी आणि पालकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देऊन आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहोत. व्हिडिओचा विषय आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, सेमी गव्हर्नमेंट या कॉलेजेसपैकी महाराष्ट्र राज्यामध्येच विद्यार्थ्याला BDS करायचं असेल तर नीट 2024ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सेफ स्कोअर काय असू शकतो याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. श्री छत्रपती अकॅडमी पुणेमार्फत नीट 2024ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नीटमध्ये सेफ स्कोअरची आपण जी काही व्हिडिओ सिरीज चालू केलेली आहे त्यातील हा चौथा भाग आहे. या अगोदर आपण महाराष्ट्र राज्यातील BMS, veterinary, MBBS, त्याचबरोबर आत्ता आपण BDS विषयी डिस्कस करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसेसला सुद्धा आम्ही सुरुवात केलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर त्याचबरोबर ॲड्रेस दिला गेलेला आहे. त्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून किंवा ऑफिसला प्रत्यक्ष व्हिजिट करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयीसुद्धा अधिक माहिती घेऊ शकता. आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. व्हिडिओचा विषय आहे safe score for BDS in Maharashtra. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला महाराष्ट्र राज्यामध्ये BDS करायचं असेल, डेंटलला जायचं असेल तर त्याच्यासाठी नीटचा सेफ स्कोर काय असू शकतो याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आता आपण पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातला जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये तीन प्रकारचे डेंटल कॉलेजेस आहेत. पहिला आहे गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज, त्याच्यानंतर आहेत प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज, त्याच्यानंतर आहे काही डीम युनिव्हर्सिटीचे डेंटल कॉलेज. यापैकी गव्हर्नमेंट आणि सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती महाराष्ट्र शासनाच्या CET सेलच्या वेबसाईटवरून 85% स्टेट कोट्याची प्रवेश प्रक्रिया त्या ठिकाणी चालत असते आणि डीम युनिव्हर्सिटीची जी काही प्रवेश प्रक्रिया आहे ती सेंट्रल गव्हर्नमेंटच्या MCCच्या वेबसाईटवरून त्या ठिकाणी होत असते. तर आज आपण सेफ स्कोअरबाबत जेव्हा डिस्कस करतो तेव्हा आपण स्टेट कोट्याबद्दल बोलत आहोत. तर महाराष्ट्र राज्यातील स्टेट कोट्याचा जर आपण विचार केला तर दोन प्रकारचे कॉलेजेस, गव्हर्नमेंट कॉलेज महाराष्ट्र राज्यातील आणि महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेज, या ठिकाणी दोन्ही कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना मेरिटवर नंबर लागला तर संपूर्ण कॅटेगरी बेनिफिट त्या ठिकाणी मिळत असतात. आता आपण सेफ स्कोअर किंवा कट ऑफ जो डिस्कस करणार आहोत हा मेरिटवरचा कट ऑफ आहे. मॅनेजमेंटच्या सीटबद्दल आपण बोलत नाही. मेरिटवर महाराष्ट्र राज्यामध्ये विद्यार्थ्याला BDS करायचा असेल तर यावर्षी सेफ स्कोअर काय असू शकतो याविषयी आता आपण पाहूयात. तर सेफ स्कोअर काढण्यासाठी आपण मागच्या वर्षीच्या कट ऑफचा थोडासा आधार या ठिकाणी घेतलेला आहे. मागच्या वर्षी BDSचा जो काही पाचवा राऊंड झालेला होता, BDSसाठी मागच्या वर्षी स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5पर्यंत राऊंड झालेले होते आणि पाचव्या राऊंडचा कट ऑफ आपण या ठिकाणी घेतलेला आहे. BDSच्या बाबतीत एक विशेषता अशी आहे की BDSला पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ तुलनेने बाकी जे शेवटचे राऊंड झालेले आहेत त्या ठिकाणी थोडाफार कमी मार्क्सला सुद्धा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कॉलेजेस मिळालेले होते. कारण संपूर्ण विद्यार्थी, बरेचसे बहुतांश विद्यार्थी हे BAMSला नंबर लागेल या वेटिंगमध्ये होते आणि जेव्हा BAMSचा कट ऑफ हाय जातोय असं लक्षात आल्यानंतर विद्यार्थी मग BDSच्या चॉईस फिलिंगकडे सुद्धा वळलेले होते. त्याच्यामुळे शेवटी शेवटी BDSचा कट ऑफसुद्धा वाढताना आपल्याला पाहायला मिळालेला आहे. हे 2023च्या काउन्सिलिंग प्रक्रियेचं एक वैशिष्ट्य म्हणावं लागेल की BDSचा जो काही महाराष्ट्र राज्यातील कट ऑफ आहे तो राऊंड जसा जसा पुढे जात होता तसा तसा वाढताना आपल्याला पाहायला मिळतील आणि राऊंड 5पर्यंत कट ऑफ BDSचा थोडाफार वाढलेलाच आपल्याला पाहायला मिळतो. तोच वाढलेला कट ऑफ आपण यावर्षीचा सेफ स्कोअर म्हणून पाहू शकतो. जर नीट UG देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या महाराष्ट्रामध्ये जर वाढली तर मी जे काही आत्ता मार्क्स सांगणार आहे याच्यामध्ये 10 ते 15 मार्काचा ॲडिशन करून विद्यार्थी त्याच्याकडे BDS करण्यासाठीचा सेफ स्कोअर म्हणून त्या ठिकाणी पाहू शकतात. महाराष्ट्र राज्यात BDSचा जर विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये 30 BDS colleges आहेत, त्यापैकी 4 गव्हर्नमेंट BDS college आहेत आणि जवळपास 26 प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट BDS college आहेत. या संपूर्ण कॉलेजेसची लिस्ट आणि फी स्ट्रक्चर हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली गेलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून हे संपूर्ण कॉलेज कोणत्या लोकेशनला आहे, त्याचबरोबर त्या ठिकाणचं फी स्ट्रक्चर काय आहे, त्याचबरोबर हे जे काही कट ऑफ आता आपण कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांना सांगणार आहोत, ही संपूर्ण कट ऑफची लिस्ट म्हणजे या मार्क्सला विद्यार्थ्यांना नेमकं कुठलं कॉलेज मिळालेलं आहे, त्याची ऑल इंडिया रँक काय होती, त्याची स्टेट मेरिट लिस्ट काय होती, हे संपूर्ण डिटेलसुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या गेलेल्या लिंकवर पाहायला मिळेल. आता आपण पाहूयात, कट ऑफला सुरुवात करूयात. कॅटेगरी वाईज BDS 2023चा महाराष्ट्र राज्याचा कट ऑफ स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा 5चा काय राहिलेला आहे. जनरल कट ऑफ आपण डिस्कस करत आहोत. या ठिकाणी फिमेल आणि मेल आणि त्यानंतर जनरल अशा प्रकारचा जो काही कट ऑफ आहे, तर आपण जनरलविषयी बोलूयात. तर ST कॅटेगरीचा विचार केला तर 195 मार्क्सला महाराष्ट्र राज्यात BDS college मिळालेला आहे. OBC कॅटेगरीचा विचार केला तर 240 ते 305 मार्काचा विद्यार्थी त्या ठिकाणी BDSला महाराष्ट्र राज्यामध्ये 5व्या राऊंडमध्ये लागलेला आहे. याच्यामध्ये SBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा समावेश OBCमधूनच त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सीट मिळत असते. त्याच्यामुळे SBC ही सेपरेट कॅटेगरी सीट वॅकन्सीसाठी किंवा सीट रिझर्वेशनसाठी महाराष्ट्रामध्ये नाही. OBC कोट्यातूनच SBCच्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी सीट अलॉट केल्या जातात आणि SBCचं जे काही फी स्ट्रक्चर आहे, फीसचं बेनिफिट आहे, त्याप्रमाणे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळत असतं. त्याच्यानंतर VJA कॅटेगरीचा विचार केला तर 300 मार्क्सला BDS college मिळालेला आहे. EWS कॅटेगरीचा विचार केला तर 304 मार्क्सला EWSसाठी सुद्धा प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये सीटचं रिझर्वेशन नसतं, परंतु फीसचं बेनिफिट विद्यार्थ्यांना या ठिकाणी मिळत असतं. गव्हर्नमेंट कॉलेजला EWSचं सीटचं रिझर्वेशनसुद्धा आपल्याला पाहायला मिळतं.
त्याच्यानंतर NTC कॅटेगरीचा विचार केला तर 312 मार्क्स, SC कॅटेगरीचा विचार केला तर 316 मार्क्स, NTB कॅटेगरीचा विचार केला तर 328 मार्क्स आणि ओपन कॅटेगरीचा विचार केला तर 364 मार्क्सला महाराष्ट्र राज्यामध्ये या विद्यार्थ्यांना पाचव्या राऊंडला BDSला ॲडमिशन मिळालेलं आहे. आता यापेक्षा कमी मार्क्सला सुद्धा याच्या अगोदरच्या राऊंडला विद्यार्थ्यांना BDS colleges मिळालेले होते, कारण संपूर्ण बहुतांश विद्यार्थी महाराष्ट्र राज्यामधील जेवढ्या विद्यार्थ्यांनी CET सेलच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला होता त्यातील बहुतांश विद्यार्थी BAMSसाठी वेटिंगवर होते आणि BAMSचा कट ऑफ हाय जातो आहे असं लक्षात आल्यानंतर विद्यार्थ्यांच्या मनात BAMSला नंबर लागेल का नाही ही भीती आल्यानंतर संपूर्ण विद्यार्थ्यामधले बहुतांश विद्यार्थ्यांमधले काही विद्यार्थी जे आहेत तर मग BDSची चॉईस फिलिंगकडे वळले आणि त्याच्यानंतर BDSचा जो काही कट ऑफ आहे तो प्रत्येक राऊंडला थोडा थोडा वाढत गेलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि हायर साईडचा कट ऑफ आपल्याला राऊंड 5ला त्या ठिकाणी आलेला आपल्याला पाहायला मिळतो. आता आपण असं समजूयात की नीट 2024ची महाराष्ट्रामध्ये जी काही परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे ती वाढणार आहे, त्याच्यामध्ये क्वालिफाईंग विद्यार्थ्यांची संख्यासुद्धा वाढणार आहे, त्याच्यानंतर कॅटेगरी वाईज विद्यार्थ्यांची संख्या वाढणार आहे असं गृहीत धरलं तर आत्ता मी हे जे काही मार्क्स सांगितलेले आहेत याच्यामध्ये विद्यार्थ्यांनी 10 ते 15 मार्क्स जर ॲड केले तर महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांना कोणतं ना कोणतं BDSचं जे काही कॉलेज आहे ते त्या ठिकाणी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे होतं BDSसाठीचा महाराष्ट्र राज्यातला जो काही सेफ स्कोर आहे तो आपण आता डिस्कस केलेला आहे. ह्या ज्या कॉलेजेसच्या ज्या काही नावं आहेत त्याची फी स्ट्रक्चर आहेत, त्याचबरोबर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 5चं जी काही कट ऑफ लिस्ट आहे संपूर्ण कॉलेजेसची कट ऑफ लिस्ट त्या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली गेलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. त्याचबरोबर अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपलासुद्धा जॉईन होऊ शकता. व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना नीट UG 2024ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना श्री छत्रपती अकॅडमीच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे कॉन्टॅक्ट नंबर त्याचबरोबर आमचा ॲड्रेस दिला गेलेला आहे, त्यावर कॉल किंवा मेसेज करून किंवा ऑफिसला प्रत्यक्ष व्हिजिट करून तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंग सर्व्हिसविषयी अधिक माहिती घेऊ शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. पुन्हा एकदा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.